आज आपण जाणून घेणार आहोत भारताची राजधानी दिल्ली याविषयी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारताची राजधानी दिल्ली याविषयी संपूर्ण माहिती. दिल्ली ही फक्त एक राजधानी नाही, तर इतिहास, संस्कृती आणि आधुनिकतेचं प्रतीक आहे. चला तर मग सुरुवात करूया दिल्लीच्या अद्भुत प्रवासाची सफर. दिल्लीचा इतिहास हजारो वर्षापूर्वीचा आहे. पुराणांनुसार दिल्लीचं जुनं नाव हे इंद्रप्रस्थ होतं, जे पांडवांचं राजधानी शहर होतं. दिल्लीवर अनेक साम्राज्यांनी राज्य केलं. मौर्य, गुप्त, दिल्ली सुलतानत, मुघल आणि शेवटी ब्रिटिश साम्राज्य. मुघल सम्राट शहाजहानने दिल्लीला नवी ओळख दिली. शहाजहानाबाद म्हणजे आजची पुराणी दिल्ली. ब्रिटिशांनी 1911मध्ये कोलकात्याहून भारताची राजधानी दिल्लीला हलवली आणि 1931मध्ये नवी दिल्लीची स्थापनेनंतर ती भारताची अधिकृत राजधानी बनली. दिल्ली हे शहर दोन भागात विभागलेलं आहे, जुनी दिल्ली आणि नवी दिल्ली. जुनी दिल्लीमध्ये आपल्याला लाल किल्ला, जामा मस्जिद, चांदणी चौक यांसारखी ऐतिहासिक स्थळं पाहायला मिळतात. तर नवी दिल्लीमध्ये संसद भवन, इंडिया गेट, राष्ट्रपती भवन यांसारखी आधुनिक व प्रशासकीय स्थळं आहेत. ही दोन्ही शहरे एकमेकांशी गुंफलेली आहेत, पण त्यांचा अनुभव वेगळा आहे. दिल्ली ही भारतातील सर्वात महत्त्वाची पर्यटन स्थळांपैकी एक आहे. त्यापैकी काही प्रमुख ठिकाणे: इंडिया गेट, भारताच्या शूर जवानांना समर्पित स्मारक. लाल किल्ला, मुघल स्थापत्यशैलीचं उत्कृष्ट उदाहरण. कुतुब मिनार, जगातील उंच मनोऱ्यांपैकी एक. अक्षरधाम मंदिर, आधुनिक वास्तुशैलीत बांधलेलं भव्य मंदिर. लोटस टेम्पल, शांतता आणि एकतेचं प्रतीक. दिल्ली ही भारताची राजकीय राजधानी आहे. इथे भारताची संसद, सर्वोच्च न्यायालय, पंतप्रधान आणि राष्ट्रपतींचे निवासस्थान आहे. विविध मंत्रालय, परराष्ट्र कार्यालय आणि जागतिक राजदूतांची कार्यालयही इथेच आहे. याशिवाय चांदणी चौक, सरोजिनी नगर, कनॉट प्लेस ही ठिकाणी खरेदीसाठी प्रसिद्ध आहेत. दिल्ली ही एक बहुसांस्कृतिक राजधानी आहे. येथे भारताच्या प्रत्येक राज्यातील लोक राहतात. त्यामुळे येथे विविध भाषा, परंपरा आणि एकत्र सण पाहायला मिळतात. सणांच्या काळात दिल्ली चमकते. दिवाळी, होळी, ईद, गुरुपर्व, ख्रिसमस सगळ्याच मोठ्या उत्साहात स्वागत केले जाते. दिल्लीमधील जीवनशैली अत्याधुनिक आहे. मोठमोठे malls, hi tech metro, corporate offices आणि शिक्षण संस्था यामुळे ही एक गतिमान राजधानी बनली आहे. दिल्ली ही खाद्यप्रेमींसाठी स्वर्गच आहे. चांदणी चौकमधील पराठे, छोले भटुरे, आलू टिक्की, समोसे आणि गुलाबजामुन प्रसिद्ध आहेत. नवी दिल्लीमध्ये तुम्हाला पंजाबी, साऊथ इंडियन, चायनीज, मुघलई आणि अगदी इंटरनॅशनल जेवणसुद्धा मिळेल. स्ट्रीट फूडपासून फाईन डायनिंगपर्यंत दिल्लीमध्ये प्रत्येकासाठी काही ना काही आहे. तसेच आजची दिल्ली म्हणजे शिक्षण, व्यवसाय, आरोग्य आणि टेक्नॉलॉजीचं केंद्र आहे. IIT Delhi, DU, JNU यांसारख्या शिक्षण संस्था देशभर प्रसिद्ध आहेत. दिल्ली मेट्रो ही देशातील सर्वात मोठी आणि आधुनिक मेट्रो आहे. परंतु काही समस्यासुद्धा आहेत, जसे की वाहतूक, प्रदूषण, जनसंख्येचा ताण. तरीसुद्धा दिल्लीत सतत सुधारणा घडत आहेत. तर मित्रांनो, दिल्ली म्हणजे भारताचं हृदय. इतिहास, आधुनिकता आणि विविधतेचं अद्वितीय मिश्रण. एकदा तरी तुम्ही या शहराला भेट द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.